नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. तर आपल्याकडं आलेले पोर आलेले इकडं, तर त्यांनी बा चिकन आणलेले दोन किलो. आपण त्यांच्यासोबत चिकन पार्टी करतोय. हे बघा, हे बघा, दोन किलो चिकन आणलेले. आता ते दोन किलो चिकन स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतात आता ते, आणि त्याच्यानंतर आपण ते हे बघा, आता आपण चुल्यावर त्यांनी हे बघा, आता त्याच्यामध्ये पातेले तापले, त्यात तेल टाकून घेत आहे. शंभर एम एल तेल टाकून घेत आहे आता. तर आता जे चिकन आहे त्याला आता ते मॅग्नेट करून थोडंसं त्याला हळद टाकताय आणि मीठ लावून घेत आहे, त्याला टाकून घेणार आता. हे बघा, चिकनला थोडी हळद लावून घेत आहे. हे बघा, थोडंसं मीठ टाकून घेत आहे, मीठ लावून घेत आहे आता चिकनला आणि ते चांगलं एकत्र हा कालवून घेत आहे. हे बघा, चिकन आता मॅग्नेट केलेलं आहे आणि ते तेलामध्ये हे बघा चिकन टाकून घेत आहे. तेलामध्ये तेल तापलेलं आहे चांगलं, तेल तापलेलं आहे. चिकन चांगलं हलवून घेत आहे ते. हे बघा, पातेल्याचं बोर्ड चांगलं घेतलेलं आहे त्यांनी, पातेलं लागू नये म्हणून, खाली काळं पडू नये म्हणून. हे बघा, चिकनमध्ये खाली चिकन लागू नये म्हणून त्यासाठी पाणी टाकून घेत आहे. सर्वसाधारण एक लिटर पाणी टाकून घेतलेलं आहे त्यांनी. हे बघा, आता चिकनवर चांगलं उकडण्यासाठी वरून झाकण ठेवून घेत आहे. आता हे बघा, आता चिकन उकडलं काय ते चेक करताय. आता ते ताट काढून घेत आहे त्याच्यावरचं. हे बघा, चिकन हलवून घेत आहे ते खाली लागू नये म्हणून. उकडलं, ठीक आहे. आता हे परत पाच मिनटं ते उकडून घेत आहे. हे बघा, आता चिकन ते उकडले ते काढून घेत आहे आता एका पातेल्यामध्ये. पातेलं खाली उतरून घेत आहे आता.
कारण हे मुलं आलेले असतात इकडे, यांच्याकडे एवढे साधन सामग्री नसते आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित भाज्या बनवतं आणि रोजचे रोज कामाला जातात. सकाळी लवकरच सातलाच कामाला जातात, कारण त्यांच्याकडे एवढा रोजगार आता उपलब्ध नसतो. त्याच्यामुळे सीजनला येते आणि आपल्याकडचं काम होतं, त्यांचं काम होतं, एकमेकांना हा व्यवसाय पूरक आहे शेतीचा. हे बघा आता आपलं हे चिकन आहे, त्यांनी ते उकडून घेतलं होतं, ते खाली ठेवलेलं आहे. आता आता परत पातेल्यात ठेवतोय. आता त्याला फोडणी देत आहे आता ते तेल. हे बघा केवढं मोठं तेल टाकून घेत आहे सर्व. परत दीडशे ग्रॅम असं तेल टाकून घेतलं आहे त्यांनी पातेल्यात आपल्याला. आणि हे बघा आता खडे मसाले टाकून घेत आहे त्याच्यामध्ये, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरे, जिरे. त्याच्यानंतर आपण कांदा आहे तो भाजून कांदा घेतला ते टाकताय त्याच्यामध्ये. दोन कांदे भाजून घेतले ते आणि कुटून घेतलं त्यांच्याकडे मिक्सर नसल्यामुळं. जेव्हा त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकता येते, तर पाच पाचवाले दोन पुढे टाकून घेता येते. हे बघा आता सर्व प्रकारचे मसाले टाकून, हे बघा एव्हरेस्ट मटन मसाले पुढे दहावाली ते टाकून घेत आहे. हां, एम डी एच मटन मसाला आहे तो टाकून घेत आहे दहा दहावाले पुढे. धना पावडर टाकून घेत आहे दहा रुपयावाली पुढे. तरीची मिरची टाकताय परत ती पाचवाली पुढे तरीची मिरची. थांब पैसे काढून घे. मसाले जळू नये म्हणून थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा चांगल्या प्रकारे जाळून घेतं आता आणि चांगले मसाले मसाल्यांनी आता तेल तेल जाळ लावून घ्यायचं त्यांना चांगलं.
हे बा मसाले चांगले तेल सोडले मसाल्यांनी. हे बा त्या ते बा. आणि त्यामध्ये आता आपण चिकन टाकून घेऊया. चिकन टाकून घेतो आता ते. जेवढे आहे तेवढेच वस्तूंमध्ये बनवायचं काय चाललं आहे इथं, कारण सगळे मुलंच कामाला आलेले इकडे. हे बघा चिकन चांगल्या प्रकारचे मसाल्यामध्ये हलवून घेत आहे. चिकनला आता फोडणी दिलेली आहे. हे बघा आता त्यामध्ये पाणी टाकून घेत आहे, दीड एक लिटर दीड लिटर पाणी टाकून घेत. हे बघा चिकन उकडताना अगोदर आपण मीठ टाकलं होतं, आता परत दोन चम मोठे चमचे असे मीठ टाकून घेत आहे त्याच्यामध्ये. आणि हे बघा परत एकदा मीठ टाकल्यामुळे परत चिकन एकदा हलवून घेत आहे. आपण चुल्यावर हे चिकन बनवून घेतो आहे. हे बघा आता आपलं चिकन शिजलेलं आहे जवळजवळ. आता चेक करताय झालं काय,
ओके झालं.
झालं ना.
हां.
आता खाली उतरून घेऊया आपण चिकन, बरोबर ना. चला हे बघा सर्व मुलं आता जेवण करायला बसलेले आहे. हे बघा हे परत कशी रे भाजी, एक नंबर ना.
एकदम. हम्म.
हे बाई आपले कारागिरी नारायण बागुले बसलेले, त्यांना सोबत हा सागर. हे बघा मुलांबरोबर जेवणाचा स्वाद घेताना.
घर माझ्या
हे बघा निंबू, कांदा,
भाकर खायची का पोरांनो?
अर्धे.
चल मिल बाट के सब लोग खाओ. हाँ शंकर तू घे.
हे बघा
हाँ उधर उधर भी उधर.
दे दे अर्धे ना.
अतिशय स्वादिष्ट असं चिकन बनलेलं आहे.
हम्म, बस बस आता.
आमचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.